किल्ले रायगडावर आज 350वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या अभूतपूर्व सोहळ्याची क्षणचित्रे याची देही याची डोळा पाहण्यासाठी संपूर्ण राज्यासह देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो शिवभक्तांनी किल्ले रायगडावर हजेरी लावली होती. शिवभक्तांच्या अलोट गर्दीत आणि शिवगर्जनेने अवघा रायगड यावेळी दुमदुमून गेला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या मार्फत गेली अनेक वर्ष किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला. यावर्षी देखील किल्ले रायगडावर तुफान गर्दी लोटली होती. यामुळे किल्ले रायगडचा पायरी मार्ग, रायगड रोपवे शिवभक्तांच्या गर्दीने फुलून गेला होता. देशभरातून आलेल्या शिवभक्तांच्या तोंडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी असा नारा दिला जात असल्याने संपूर्ण रायगडची पायवाट आणि रोपवे परिसर दुमदुमून गेला. जिकडे तिकडे हातात भगव्या पताका, फेटे बांधलेले शिवभक्त, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेले झेंडे दारी शिवभक्त दिसून येत होते. पहाटेच या शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. गडावर वाजणारे ढोल, ताशे, हलगीवर खेळले जाणारे मर्दानी खेळ, गोंधळ, शाहिरी पोवाड्यांनी संपूर्ण आसमंत दुमदुमून गेला. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर शाहिरांच्या या पोवाड्यांनी उपस्थित शिवभक्तांनी देखील उठून दाद दिली. यामुळे गडावर शिवकाल अवतरल्याचा भास निर्माण झाला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी वाजत गाजत राजसदर येथे आणण्यात आली. राजसदरेवर छत्रपती युवराज संभाजीराजे आणि त्यांचे पुत्र शहाजीराजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिषेक करण्यात आला. यावेळी पंचजल कुंभातील पाणी आणि दुग्धाभिषेक करण्यात आला. छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर नाण्यांचा अभिषेक करण्यात आला आणि समोरील शिवभक्तांनी छत्रपती शिवरायांचा एकच जयघोष केला. यावेळी या ठिकाणी युवराज संभाजीराजे यांच्यासह खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार रोहित पवार, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार अनिकेत तटकरे, मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील, आमदार प्रभाकर देशमुख, आमदार बच्चू कडू, अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीचे अध्यक्ष फतेसिंह सावंत, संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड, श्रीमंत कोकाटे, माढा तालुक्यातील आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र विक्रमदादा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात छत्रपती युवराज संभाजीराजे यांनी ज्या मातीला छत्रपती महाराजांचे पदस्पर्श झाले आहे त्या मातीत, त्या भूमीत त्यांचा वंशज म्हणून काम करत असताना अभिमान वाटतो. मी आज जो कोणी आहे तो केवळ छत्रपती शिवरायांमुळे आणि या रायगडामुळे आहे असे स्पष्ट करत रायगड संवर्धन ही काळाची गरज आहे असेही स्पष्ट केले. यावेळी युवराज संभाजीराजे यांनी राजकीय भाष्य केले नाही. गडकिल्ले हा आपला खरा वारसा आहे, तो जतन झालाच पाहिजे असेही स्पष्ट केले. शिवराज्याभिषेक समितीच्या वतीने अन्नछत्राची व्यवस्था करण्यात आली होती.
किल्ले रायगड तसेच रायगडाचा पायरी मार्ग आणि पाचड येथे आरोग्य विभागाच्या वतीने वैद्यकीय सुविधा उभी करण्यात आली होती. यामध्ये जवळपास 3000हून अधिक रुग्णांनी विचार घेतले. पाचाड येथे 30हून अधिक रुग्णवाहिका उपलब्ध केल्या होत्या, अशी माहिती डॉक्टर भाग्यरेखा पाटील आणि डॉक्टर संध्या राजपूत यांनी दिली. 6 जून रोजी साजरा झालेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी येणाऱ्या लाखो शिवभक्तांसाठी पाचाड व कोंझर येथून ST बसची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी किल्ले रायगड परिसरात असणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांना जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण केली होती. यामुळे पोलिसांच्या या भूमिकेबाबत स्थानिक ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी दिसून आली. आम्ही स्थानिक असताना व आम्ही कामधंदा निमित्त तसेच भाजीपाल्यासाठी महाड येथे जातो, परंतु आम्हाला आमच्या घरी जाताना पोलिसांकडून नाहक अडवणूक केल्याने स्थानिक ग्रामस्थ प्रशासनावर नाराज झाले आहेत. प्रहारकडून रक्तदान शिबिराचे आयोजन. प्रहार संस्थेच्या वतीने आमदार बच्चू कडू हे स्वतः 5 जून रोजी किल्ले रायगडावर दाखल झाले होते. त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून पाचाड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी त्यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराला किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या दरम्यान आलेल्या हजारो शिवभक्तांनी रक्तदान करून राज्याभिषेक सोहळ्याचा आनंद व्यक्त केला.
नाही, नेहमी नेहमी इथं रायगडवर आल्यानंतर एक वेगळी प्रकारची प्रेरणा मिळत असते, कारण का आपल्या संस्कृतीमध्ये स्पर्शाला खूप महत्त्व आहे आणि रायगडवर आल्यानंतर आपल्याला प्रत्येक जो इथं असणारा दगड असेल, पायरी असेल, माती असेल, असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श या सर्व ठिकाणी झालेला आहे आणि तिथं फक्त आपला हात लावला तर एक वेगळी ऊर्जा आपल्याला तिथे मिळत असते आणि ती ऊर्जा घेण्यासाठी लाखोच्या संख्येने इथं लोक येत असतात. मी सुद्धा दरवर्षीप्रमाणे इथे येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालो आणि आशीर्वाद द्या एवढीच इच्छा तिथं व्यक्त केली. आणि आशीर्वाद कशासाठी, तर आज राजकारणात आणि समाजकारणामध्ये काम करत असताना ज्या पद्धतीचं राजकारण आज झालेलं आहे त्याच्या विरोधात लढण्यासाठी रयतेचं राज्य कसं असावं आणि ते करण्यासाठी त्यांनी केलेला जो संघर्ष आहे, जो सर्व थोर व्यक्तींनी केला, त्या संघर्षापैकी 1% तरी आम्हाला ताकद मिळावी, जेणेकरून आजच्या काळामध्ये त्यांनी सांभाळलेला विचार त्याच्यामध्ये अजून ताकद देण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळावी, एवढीच इच्छा इथं व्यक्त केली. एक तर इथं येऊन हा क्षण आपण साजरा करतो ते तर महत्त्वाचं आहेच, पण क्षण साजरा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार तो सुद्धा आत्मसात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि खरे विचार काय होते, कुठल्याही प्रकारचा भेदभाव छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये कधी बाळगला का, कसं सर्व 12 बलुतेदारांना 18 पगड जातीला विश्वासात घेऊन स्वराज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न केले. हे जे विचार आहे, महिलांबद्दल कसे आपले विचार असावे, कसं आपली वागणूक असावी, गरिबाबरोबर असू नये श्रीमंताबरोबर, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांनी आपला संदेश दिलेला आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाचा संदेश, काही झालं तर दिल्लीसमोर झुकायचं नाही, या सगळ्या गोष्टीतून प्रेरणा घेऊन आपल्या आचरणामध्ये आपल्या जीवनामध्ये सुद्धा बदल घडवून आणण्याची जरूरत आहे. या सर्व शिवभक्तांनी ते सगळं आत्मसात केलं पाहिजे असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.